नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, पोषण ट्रॅकरचं 25.1.9 हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. या व्हर्जननुसार आता आधार कार्ड नसले तरी देखील आपण पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थ्यांची नोंदणी करू शकतोय. हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. या व्हर्जनमध्ये ही माहिती आलेली आहे. तर ते कशा पद्धतीने आपण लाभार्थ्यांची नवीन नोंदणी आधार कार्ड विना करू शकतो, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार सर्वांनी. तर ही आलेली माहिती आपण कशा पद्धतीने करायची, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच अंगणवाडीचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वांनी प्ले स्टोअरवरती जाऊन पोषण ट्रॅकर असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपलं ॲप बघा इथं अपडेटला आलेलं आहे. सर्वांनी पोषण ट्रॅकरचं हे ॲप अपडेट या बटनावरती क्लिक करून अपडेट करून घ्यायचं. अगदी एका मिनिटामध्येच आपलं पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट होणार आहे. तुम्हाला इथे दिसत आहे टक्केवारी बघा, 100% पूर्ण झालं तर आपलं ॲप हे लगेच अपडेट होणार आहे. आणि अपडेट केल्यानंतर पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थ्यांचा आधार कार्ड नसताना देखील आपण त्यांची लाभार्थ्यांची नोंदणी कशा पद्धतीने करू शकतो हे जाणून घ्यायचं. बघा, इथं ओपन हे बटन झालेलं आहे, पण आपण पोषण ट्रॅकरमध्ये नवीन व्हर्जन काय आलं आहे हे थोडक्यात जाणून घ्या. बघा, इथं बरोबर मध्ये क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसणार आहे की इथं काय नवीन याच्यामध्ये अपडेट आलेलं आहे. तर बघा, इथं नवीन काय आलेलं आहे, तुम्ही याचं व्हर्जन पाहू शकताय. बघा, व्हर्जन अत्यंत महत्त्वाचं असतंय. पोषण ट्रॅकरमध्ये जे नवीन बदल येत असतात ते बदल आपल्यासाठी म्हणजे आपल्या सोयीचेच असतात. तुम्ही याचं पाहू शकताय, 25.1.9 हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. या व्हर्जनमध्ये काय माहिती सांगितली आहे महत्त्वपूर्ण बघा, व्हॉट्स न्यू इथं लिहिलेलं आहे, काय नवीन आहे बघा. Enabled beneficiary registration without Aadhaar म्हणजे नन आधार ऑप्शन ॲडेड, म्हणजे त्या लाभार्थ्यांचा जर आधार नंबर नसेल. बघा, रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत कशी आहे आता आपली बदललेली आहे. आईवडिलांच्या आधार कार्डवरून आपल्याला तो रजिस्ट्रेशन मुलांचं करायचं आहे, परंतु आता आपण आईवडिलांचं जर आधार कार्ड नसेल तरी देखील त्यांना दुसरा ऑप्शन आलेला आहे. आधार कार्ड नसताना देखील लाभार्थ्यांचं आपण रजिस्ट्रेशन करू शकतोय. 2 नंबरचं ऑप्शन बघा, Fixed APAAR ID related crash issue, म्हणजे अपार ID काढताना काही ते ॲप क्रॅश होत होतं, ते क्रॅश इश्यू आता क्लिअर करण्यात आले आहेत. 3 नंबरचं ऑप्शन बघा, Performance improvement and bug fixes for smoother app experience, म्हणजे की बघा आता ॲपमध्ये जे काही छोटे मोठे बग असतात किंवा छोटे मोठे इश्यू असतात, ॲप स्मूथ चालत नव्हतं, ते आता व्यवस्थितपणे करण्यात आलेलं आहे आणि आता ॲपचे जे बग आहेत ते बग क्लिअर करण्यात आले आहेत. तर आपल्याला आता ह्या सर्वांपैकी आपला 1 नंबरचा ऑप्शन अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये लिहिले की त्यांनी Enabled beneficiary registration without Aadhaar, म्हणजे आधार कार्ड नसताना देखील आपण लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करू शकतो. ते कशा पद्धतीने करू शकतो हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, ओपन या बटनावरती क्लिक करायचं,
अंगणवाडी वर्कर याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण हे ॲप अपडेट केलं आहे, त्यामुळे हे माहिती आलेली आहे. तुम्हाला जर ही नाही आली तरी तुम्ही नाही केली तरी चालते. बघा, इथं व्हर्जन तुम्हाला इथं देखील दाखवलं आहे 25.1.9. तर लॉग इन या बटनावरती क्लिक करून आपलं जो काही पासवर्ड आहे, लॉग इन ID आहे, तो टाकून घ्यायचा आणि पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचा.
तर बघा, पोषण ट्रॅकर ओपन झालेला आहे. ओपन झाल्यानंतर फक्त आपल्याला बेनिफिशरी या बटनावरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने लाभार्थ्यांची यादी आपल्यासमोर दिसत आहे. इथं तुम्हाला तर बघा, इथं मी गरोदर महिलांची लिस्ट ओपन केली आहे. ते न्यू रजिस्ट्रेशन या बटनावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर बघा, इथं आपल्यासमोर अशा पद्धतीने मेसेज आलेला आहे. इथं बघा काय म्हटलेलं आहे त्यांनी. एक नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकताय. न्यू रजिस्ट्रेशन प्रोसेस ही बदललेली आहे. बघा, प्रेग्नेंट वुमन, लॅक्टेटिंग मदर आणि ॲडोलसंट गर्ल, जे किशोरवयीन मुलं यांच्यासाठी हा ऑप्शन आलेला आहे. तर बघा, इथं सर्वांसाठी हेच आलेलं आहे. इथं काय म्हटलेलं आहे की the Anganwadi worker can register beneficiary with Aadhaar number or any other proof identity. म्हणजे आधार कार्ड नसलं तरी देखील आपण इतर डॉक्युमेंट वापरून त्यांचं आपण हे करू शकतोय, म्हणजे त्यांची लाभार्थ्यांची माहिती भरू शकतोय आणि त्या लाभार्थ्यांची नोंदणी केल्यानंतर सुपरवायझर मॅडमनी त्यांना ॲप्रुव्हल द्यायचं आहे. तर बघा, इथं अंडरस्टूड या बटनावरती क्लिक करून आपण पाहूया. बघा, इथं तुम्हाला समोर दिसत आहे, जर त्या संबंधित महिलेचा जर आधार नंबर असेल तर आपण आधार नंबर टाकून, मोबाईल नंबर टाकून त्यांची लाभार्थ्यांची नोंदणी करायची आहे. परंतु जर आधार नंबर नसेल, काही कारणास्तव असू शकते की आधार कार्ड अपडेटला टाकलं आहे, ते अजून आलं नाही, त्यामुळं Applicant does not have Aadhaar number या बटनावरती क्लिक करायचं जर त्यांचं आधार कार्ड नसेल तर. आणि इथं बघा, मोबाईल नंबर टाकायचा. आधार कार्डच्या व्यतिरिक्त कोणतं डॉक्युमेंट अपलोड करणार याची जर लिस्ट आहे, त्या लिस्टनुसार बघा कोणतंही एक डॉक्युमेंट आपण टाकलं तर चालू शकतोय. इथं त्यांनी सांगितले प्रूफ ऑफ आयडेंटिटी, याच्यावरती क्लिक करायचं. बघा, एकूण इथं त्यांनी किती डॉक्युमेंट दिलेले आहेत. आपण कोणत्या बँकेचं पासबुक देखील आपली आयडेंटिटी म्हणून यूज करू शकतोय, पॅन कार्ड यूज करू शकतोय, पासपोर्ट यूज करू शकतोय, रेशन कार्ड यूज करू शकतोय, वोटर ID use करू शकतोय, मनरेगा जॉब कार्ड हे सुद्धा आपण यूज करू शकतोय, किसान फोटो पासबुक हे सुद्धा यूज करू शकतो, ड्रायव्हिंग लायसेन्स आणि आयडेंटिटी सर्टिफिकेट ज्याला आपण गॅझेट म्हणतो हे देखील यूज करू शकतोय. म्हणजे आधार नंबर नसले आता लाभार्थ्यांची नोंदणी करून आणि ही सर्व डॉक्युमेंट वापरून आपण लाभार्थ्यांची नोंदणी करू शकतोय. तर बघा, इथं आपल्याला त्या सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे कोणतं डॉक्युमेंट आहे. जर मी इथं पॅन कार्ड लिहिलं तर इथं पॅन कार्डचा जो नंबर आहे तो लिहायचा आहे आणि त्याचा एक फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करताना बघा, फोटो हा 2 MBच्या आत असणे आवश्यक आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आणि आपली लाभार्थ्यांची नोंदणी आता ज्यावेळेस नवीन लाभार्थी येईल त्यावेळेस त्यांची नोंदणी कशा पद्धतीने करायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आतापर्यंत फक्त एवढंच की लाभार्थ्यांची नोंदणी करताना आता आधार कार्डची आवश्यकता नाही आहे. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं तुम्हाला मी म्हणलेलं की सुपरवायझर मॅडमची आपल्याला जरूरत पडणार आहे म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी, तर ती जरूरत बघा इथं आहे, व्हेरिफिकेशन बाय सुपरवायझर. म्हणजे जर आपण आधार कार्ड विना जर नावे भरली दुसरे डॉक्युमेंट वापरून, तर आपल्या सुपरवायझर मॅडमना ते ॲप्रुव्हलसाठी ते जाणार आहे. त्यांनी ॲप्रुव्हल दिल्यानंतरच आपल्यामध्ये इथं ते लिस्टमध्ये नाव येणार. ते लिस्टमधलं नाव मॅडमनी रिजेक्ट केलं की अजून ते पेंडिंगमध्ये पडले किंवा ते ॲप्रुव्हल झाले हे आपल्याला नक्कीच ते कळणार आहे. महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत आणि अत्यंत हा चांगला बदल केलेला आहे असं माझ्या दृष्टीने मत आहे. कारण की भरपूर अशा महिला आहेत की ज्यांनी लग्न झालेले आहेत, त्यांना आधार कार्ड काढण्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट वगैरे भरपूर हेलपाटे घालावे लागत होते. तर आता या माहितीनुसार त्यांनी कोणतंही डॉक्युमेंट अपलोड करून त्यांची माहिती भरू शकताय. हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. 25.1.9 हे नवीन व्हर्जन आहे. सर्व सेविकाताईंसाठी अत्यंत महत्त्वाचं व्हर्जन आहे. सर्वांनी पोषण ट्रॅकरमधील हे व्हर्जन डाउनलोड करून घ्या, म्हणजे अपडेट करून घ्या. आणि असेच अंगणवाडी संदर्भात आणि पोषण ट्रॅकर संबंधित नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.